ची गँग चालली पुरं सगळी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन vlog. तर आज मी आणि माझे मित्र अशा ठिकाणी चाललो जायशी अवघ्या महाराष्ट्राचाच नाही तर अवघ्या हिंदुस्थानाचा स्वातंत्र्य सूर्य जन्माला आला, म्हणजे स्वातंत्र्य सूर्याचा उदय झाला. तर हे बघा, आम्ही आज निघालो शिवनेरीला जाण्यासाठी. बसले हा आमचा प्रशांत प्रशांत दादा, हे बघा आमचा बाल्या, तुमचा लाडका सोहन नाईक. आणि आज आम्ही निघालो शिवनेरीसाठी, जिथे
चॅनल सबस्क्राईब करा सोहन नाईक आणि यो फुल
चला मग आहे
प्रॉपर
हा.
कुठले कंपनीला?
बघा त्याच्या आहे शिवाई मंदिर शिवनेरी.
सुट
पन्नास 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 रुपये, पन्नास रुपये परत.
हात हात शेट अकरा वाजला ना
दहा रुपये असतील बघ.
हे जा.
मामा पुढे नाही लागणार ना घाट?
घाट लागणार पुढं.
पुढे घाट आहे ना?
हा.
मग टोल नाही लागणार.
टोल नाही असं विचारा ना, टोल नाही लागणार.
टोल नाही लागणार ना? आम्ही घाट बोललो.
माझा मित्र आहे एक शिवनेरीला.
जाम गर्दी आहे. रविवार शनिवार बोलल्यावर सगळी जण निघतानच फिरायला. हे बघा,
चालेल चालेल.
वर जागा नाही, टन मारता घेऊन तर मागं जागा होती.
दादा सांगतोय का बोलतो जागा नाही बोलतो गाडी लावायला, तरी पण मी तो ऐक नाही काय बोलतो. मित्र हाय बोलतो कसा एक शिवनेरीला जागा ठेवली बोलतो.
डगर आणली का डगर गाडीला लावायला.
आता याची आम्ही गाडी लावली माग आणि चालत चालून पुरं तर काही गाडी लावायला जागा नाही. हे बघा खरं पोरांच्या सहली बिली चालू आता खरं बरं आहे, यांच्या सहली चालताना नेतात.
पायऱ्यांशी
तटबंदी दिसतंय आणशी किल्ल्याची.
ते पायऱ्यांशी निघते
आमचं
आपल्याला वरती नाही जावाचा.
छोटासा मोठासा इतिहासाचा जाणकार पण आहे आमच्यासोबत, आकाश म्हात्रे.
अकरा
इथं
हा,
मग काय अकरा पाशाना अनुभव सांगताय. पहिले बोलता आम्ही जावत होता आवऱ्या गर्द्या नसत, पिक्चरानं रील्स बघून बोलता लय गर्द्यावा लागल्या.
हे आता पिक्चर आणि रील्स बघून
रील्स बघून तर मेन स्पॉट भरताना आली सगळं ना.
मग काय
सॅटर्डे संडे असला का खपला विषय डायरेक्ट.
शनिवार रविवार द्यान सुट्टी.
बाई ना याच पाहिजे होता.
निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की. इथं सूचना फलक दाखवल्या ना बघा. मावशीच्या त्याच्या मी थांबलोन बेलजावला.
कोणत्या चिवराचो
चिवरा टाकून उशाला चिवरा लागत.
ये पोऱ्या भरोसा नाही अर्धा करी ना. आता थांबलो ना मी अशी बेलकावाला.
मिरची पाहिजे तुला.
आमचं कामगार बिमगार सगळं आहे असेच हात खांद्यावर बघू शकता फारका बिरका त्यांच्या.
जास्त शिकवायला
मस्त लागतं ना बेल सवय दे मजेदार अशी.
त्याला वार बिल खावला किती
वर कसं दुकान वगैरे नाही, दोन तास काय भेटत.
दादा बनू का सोडा? किती चालायला किती टाइम लागते?
साडेतीन किलोमीटर आहे.
बर.
मग तुमच्या चालण्यावरती.
साडेतीन किलोमीटर म्हणजे आणि आपल्या गावांचे गावान पाटा.
जी.
आता लिंबू सोडा पिऊनशी जातो वरती निघतो जावाला.
एक लिंबू सरबत देऊ का चहा देऊ?
चला आता नाश्ता झालाय आमचा, आम्ही चाललो निघाला. या बघा पर्यटकांसाठी पण सूचना दाखवल्या नाही अशी. सहा ते पाच वाजेपर्यंत ओपन असतंय.
नाही नाही, फोटो काढायचा फोटो. आम्ही सगळ्यांनी काढली. चंद्रकोर काढ श्रीला. श्रीला पण काढा, चंद्रकोर काढ, पण काढा. पैसे दिले वीस रुपये.
चला आता आम्ही चाराची सुरुवात केली. मेंबर दमला आमचं मावलं. पहिले दरवाजाजवळ पोचलो ना आम्ही.
प्रवेशद्वार.
चला आता पुढे चाललो ना मी. काही जास्त ट्रेक बिक करायला लागत नाही, सगळा सोपा आहे एकदम मस्त.
दोनच कोणा द्यायला पाहिजे होत्या ना.
तर दुसरे दरवाजाजवळ आलून
आता दुसऱ्या दरवाजा जवळ आलो ना, पोरा बघायला सली की पूर्ण सलाली.
जरासा असे बघू शकता हो, पोरांची सहल थांबली ना सगळी पोरा. माहिती सांगतान गाईडात ते.
असे बघू शकता हे दरवाजा वय बघा, शरप पाण्याचा
कॉम्प्युटर आणि मोबाईल याआधी कागदपत्रांद्वारे लिहून ठेवायचं, परंतु त्या काळी दोन हजार वर्षांपूर्वी किंवा सहाशे सातशे वर्षांपूर्वी असा कोणताही फॉर्मॅट नव्हता की त्याच्यावरती लिहून ठेवलं जायचं. मग या ज्या दगडी शिल्प आहेत या दगडी शिल्पांनुसार हे संपूर्ण लिहून ठेवलं जायचं. मग या दगडी शिल्पांद्वारे हे दगडी शिल्प बोलतात आणि तो इतिहास आज आपल्याला ओपन होतो. तर या साईडचा जो आहे खाली पायाखाली हत्ती आहे, हातामध्ये पक्षी आहे. पायाखाली हत्ती म्हणजे जो
दरवाजाचे तुम्ही दोन्ही साईडला बघला शिव दोन शरप प्राण्याचं म्हणजे काल्पनिक प्राणी आहे तो. महादेवांनी रूप घेतला होता नरसिंहाला थांबवण्यासाठी, तर त्याचं शिल्प त्या असे कोरलेलं ठेवलं. आता तिसरे प्रवेशद्वाराजवळ आलो ना मी. हे बघू शकता अशी बहुतेक ते कालान हल्ला बिल्ला झाला असेल, तुटलेला हाय.
न आया न टाक पण मालसे
तो आहे तिसरा प्रवेशद्वार. अशी जागोजागी सूचना लावलेल्या आहेत, प्लॅस्टिकचा वापर टाळा, आरोग्यास पर्यावरणास राखा. बरोबरच आहे, कारण आपले राजा यावर जीवाचा रान करून गड किल्ला जिंकलं ना आपण त्या असे जावाचं ना प्लॅस्टिक ब्लिस्टिकच्या बाटल्या का टाकायच्या तशाच, त्या बरोबर नाही. असे बघू शकता ही बाग आहे छोटीशी, अशी <clears throat> बसायला विसायला मस्त बाका टाकलेली आहेत. आणि पाणी घेऊ शकतो ना आपण. खलती मावशी सांगत होती का सगळा फिल्टरचा पाणी आहे, टेन्शन नाही अशी पिवा बिवाचा असला तर. वारा बिरा एकदम खतरनाक आहे, तोरणे वाऱ्याला. हा घाम निघला एक आमचा.
सबस्क्राईब करायला सांग.
चारा आला तर तावरा काही नाही, कोण काय दमलून जरासं बारीकस.
ए दोघाही दोन्ही करशी सबस्क्राईब
बिना ना फक्त नाश्त्याचा जेवण
हा त्यासनं मी तू अख्खे वाट बघत होता, काय गाडी थांबवली तर नाही आमची नाश्त्यासाठी.
थांबलो.
बघू शकता तुम्ही अशी, म्हणजे दिसत नसेल तर मी झूम करतोय. म्हणजे एक एक आली एक एक आली आपले राजाई मावल्याई रक्ताचं पाणी करून स्वराज्य निर्माण केला. नाही ही आताची पिढी
केली.
निनगुटा पण नाही ठेवील. सात बारा होतं जाऊन दे, निनगुटांवर पण नाव टाकायला जाऊन यांच्या काय बोलशील. तर आता बघू शकता हो, हत्ती दरवाजा जवळ आलो ना मी, आणि जवळच आलाय सगळा, वरती चढायला मला. तर आता बघा यो हत्ती दरवाजा जवळ आलो ना मी. हे बघू शकता यो दरवाजा असे आहे, त्याला लागून लगेच भीत आहे. <clears throat> दरवाजा बनवायचं कारण ऐसा का पहिले कसा दरवाजा तोरासाठी मोठे मोठे वणक्यांचा वापर करीत, तर त्याला तोरासाठी मग जास्त अंतर पाहिजे ना, कारण जास्त अंतरावरशी धावत आल्यावर फोर्स लागतंय, म्हणून अशी लगेच लागूनच भीत आहे. म्हणजे धाव जेवायला त्यांना काही जागा भेटणार नाही ना, दरवाजा काही तुटणार नाही. म्हणजे ही त्यामागची ही आहे आयडिया होती. चला तर आता चालून पुरं आम्ही चौथा दरवाजा पार केला, अजून तीन दरवाजा हात बहुतेक. तर आता आम्ही चालून शिवाई देवीच्या मंदिराकडे. शिवाई देवीच्या नावावरूनच या किल्ल्याला शिवनेरी नाव दिलं आहे. खरं तर <clears throat> जेव्हा जिजाऊ साहेबांना म्हणजे शिवरायांच्या टाईमला दिवस गेले होते तेव्हा शहाजी राजांनी शिव इकडे म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर त्यांना पाठवले होते ना, तेव्हाच जिजाऊ आई आऊसाहेब शिवाई देवीला नवस बोलले होते, जर मला पुत्र झाला तर तुझ्या नावावरूनच त्याचं नाव ठेवेल, म्हणून शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी ठेवला. असा इतिहास आहे, थोडासा वाचला मी नाही. जातून मंदिरात मस्त दर्शन घेऊ. बघू शकता हो, मस्त दगड आहे पूर्ण, त्यानुच देवीची मूर्ती कोरलेली आहे वाटतं शिवाजी महाराजांचा मस्त. हे बघू शकता हो. म्हणजे मस्त खडकाने एकदम देवीची मूर्ती आहे आतमध्ये. बाजूला बाल शिवाजी आणि जिजाऊ साहेबांचा छोट पुतळा आहे. आतमध्ये व्हिडिओ तर नाही बनवता येत, त्याच्यामुळे काय बनवू नाही शकलो. ते काय जवशी सप्लायमध्ये घुसलाय तशी जाया जाईन तर अशी जागा बघताच बघताच असतंय.
प्राजक्ताची फुलं घे ना.
हम्म, या बघा हाय अशी लेणे आहात. म्हणजे आपला ह्यो प्राचीन इतिहास आहे तो जपला पाहिजे आपण, तर त्यांवर नावा टाकायची.
अरे बदामा टाकायला लिंब पब्लिक काय बोलायचं, टपल्या मारते मना कोण दिसलाय सर.
सांगशील काय तर किल्ल्याचे एके साईडला या बघू शकता अशी बौद्धकालीन लेण्या पण आहात. शिवनेरी किल्ल्यावाला आपण या पण बघू शकतो ना, अशी या साईडला लेण्या आहात बघू शकता या अशी नाही लय जुन्यात या सांगू शकता का शिवनेरी किल्ल्याचा इतिहास दोन हजार वर्षापूर्वीचा आहे. एकविरीला गेले पण त्याशी पक्का मोठा आहे चैत्यगृह, असे बारकासाच आहे. हम्म अशी मंदिर पण आहे बाजूला. हे बघा आम्ही अखर पोचलो. शिवनेरी किल्ल्याची तटबंदी आहे. अशी मस्त सगळा व्ह्यू दिसतोय.
काही चान्सेस नाही शेवाना शत्रूला.
चान्स आहे रे, म्हणजे ते का त्यांचे लोक पण तसे डेंजर होते ना.
हा, आपण कसं आहे, अं, कसं हे पॉइंट बनवलेलं ना, हे पॉइंट बनवाय जर आलास कोणी तर सहज मात देऊ शकतोय.
हम्म आता मग आपलं मावलं कायचं घर आहे, तू वरती डगरा जमवून ठेवेत, कोण दिसला का टाकला वरती डगर. काला कोण चाराची हिंमत करतय.
लागतं जुनी मजा नाही.
जोरप लाख रे जार
घेतला.
बाई ना मग पाशान असल्यावर काय सांगायला लागतंय का? एकूण एक फलाची माहिती आहे त्याला, बरोबर पोरांना दिलं तोरूनशी. आमचा दर्शन झालाय शिवाई देवीच्या मंदिराचा आणि बाजूलाच तिथे बौद्ध लेण्या होत्या, त्या बघूनशी झाले ना आमच्या. आता आम्ही चाललो वरती शिवजन्मस्थळ बघायला. चला आपण जाऊया आता. आता हे पाचवे दरवाजा आलो ना मी, मेना दरवाजा. जराशी विश्रांती झाली आता आमची, चाललो पुरं. आता यो सहावा दरवाजा लगेच लागला, जवळच आहे कुलूप दरवाजा. बहुतेक यो मेन असेल किल्ल्यावर आणखी एंट्री असेल, याच्या पुढे आता दरवाजा नसेल.
कुलूप दरवाजा म्हणजे लास्ट दरवाजा.
हम्म
आम्हाला काय बरं चिन्हांचा अर्थ नाही समजलं, कारण आम्हाला कोण गाईड नाही भेट. फायनली आता पोहोचलो आपण.
बरोबर मी शिकलेलो त्याच बरं मी यांना सांगलाय.
जवरा पाशांनी आम्हाला गाईड केलाय, तवराच आम्हाला समजला आहे,
मी नाही तुझा
कारण पाशान पहिले एकदा आला होता. आता आम्ही अंबारखान्याजवळ आलो. ह्यो अंबारखाना आहे शिवनेरी किल्ल्याचा. याशी पहिले म्हणजे गडावरचा जो सामान बिमान असायचा त्या सगळा स्टोअर करून ठेवायचं. मस्तपैकी एकदम भारी. पण हल्ली काही राहिला नाही, कारण <clears throat> Shivaji महाराजांच्या नंतर पण मुघलांचं पण न इंग्रजाई पण हल्ला केलं, सगळं तुटून गेलाय सगळा या. चल ये बघू
फेमस झाला.
तया धान्य ठेवायचं वेगवेगळे सेपरेट करून.
मग धान्य कोठारा बघू आपण.
सगळा बघून जाऊ ना बाई, आलून करण्यासाठी आतमध्ये जाऊन बघतो ना मी कसं आहे सगळा
तर हे स्थापत्याची तुम्हाला व्यवस्था प्रस्तावित केली आणि पुन्हा निजामाच्या पदवी गेल्यानंतर निजामाने त्याला पदवी दिली निजाम उल मुल्क.
बघू शकता हो.
कोणती? निजाम उल मुल्क ही पदवी दिली आणि पदवी दिल्यानंतर पुन्हा या किल्ल्यावरती किल्लेदार म्हणून पाठवण्यात आलं.
लाईटची गरज नाही सर.
तर ज्यावेळेस तो या किल्ल्यावरती किल्लेदार म्हणून आला, त्याच्या कारकिर्दीमध्ये
ये लाईटचा नाही हो, लाईटचा नाही हो.
लाईटची गरज नाही.
यो कैसा असायचा पहिले म्हणजे यो सगळं आहे ना, यो धान्याचा कोठार असायचा. न वर्षी सगळं धान्य टाकीत न खालचे दरवाजांची धान्य काढून जायचं. म्हणजे जेव्हा <clears throat> पावसाला संपून धान्य पिकाचा ते टायमिंगला सगळं धान्य गडावाचा ऐंशी सं या करून ठेवायचं. नंतर जेव्हा कवा धान्याची गरज लागायची तेव्हा खालच्या दरवाजांची तो धान्य काढून ठेवायचा. ऐसा असायचा. हम्म, बघा येशील तर रस बिरस यात आमच्या घरा भातकोलं बोलता नाही ना,
बापू नाही तरच लई नाही भात कोलवल सांगा आपल्या घरा
आपल्या घरा भातकोलच नाही पशान.
भात कावले
पहिले लय असाच आमच्या घर, हल्ली आमच्या घर बघायला नाही भेटत. चला आम्ही फायनली आलो ना आता शिवजन्मस्थानाजवळ.
गेटवे बरा
काय माहिती काय बनवलंय तर पशान काय आहे या.
आणि शिवरा गेटवेची चोरी केली.
हे बघा छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थानाकडे जाणारा रस्ता तो तिकडे आहे आता जन्मस्थान. ते जाऊ आता बघायला. मस्त शिवाजी महाराजांचा पालना बिलना सगळा हायत आहे अशी. किल्ल्यावर एकूण फिरायला मस्त आहे एकदम. आता पावसाळ्यानं आलो तर थंड वातावरण आहे, बघायला तीन चार तास आरामशीर लागतात.
फायनली आता आलो आपण शिवनेरी किल्ल्याजवळ आणि कशी लाईन लागली आतमध्ये जाण्यासाठी.
खरं कटली आहे लाईनीवर आवाला तयार नाही कोण.
कशी लाईन चालू
हे ऐशी जाऊनची डबल तैसा यावंच आहे.
आहे शिलाई नाही
शिवाजी महाराजांचं अशी कुठला आहे अकरा बक्षीव तशी यो अशी पालना आहे शिवाजी महाराजांचा. आलो आम्ही आता बघूनशी शिवाजी महाराजांचा जन्मस्थळ. आतमध्ये मस्त शिवाजी महाराजांची मूर्ती आहे न पालना बिलना हाय सगळा शिवाजी महाराजांचा. भारी एकदम बघून मनाला एकदम भारी वाटला. आता आजूबाजूचा परिसर बघतो ना मी किल्ल्याचे. हे बघा यो हाय
ना कोण आता तरी सेम
बदामी टाके. अकरा अजून फोटोशूट चालूच आहे पोरांचा, ऐकत नाही काय अजिबात. मस्त शिव जन्मभूमी इमारत. तर ते पाणी येईल ते नाही का खरं खरं चाललो ना तर वरती बघायला.
आपण आहे तेव्हा पाणी कम होत आहे.
हम्म मस्त बघा.
नाही नाही, तिचं नाव आपण गेलेलो.
बघू ना आता आवरेला मालून तर.
शिवाजी महाराज हे केलेलं आहे.
काहीतरी हाय बसायला बनवलेला हाय अकर.
ओ शिंदे असं आहे.
हे काय हे काय रायगडावर चढतीन आई अशीच काम निघला यांचा. अर्धे मंडळी आमचे राहिले आहे अशीच नाही वरती चढत. मी ना मयूर चाललो ना तर वरती बघायला काय हाय.
आणि व्ह्यू दिसते बघ मस्त.
मस्त एकदम वरती टोकावर आलो ना ते पूर्ण किल्ल्याचा व्ह्यू दिसतोय यांची. भारी एकदम भारी.
इकडनं महाराज दिसतात अगं.
हेच आता आम्ही चालत येत आहे आता.
हे बघा बाटल्या टाकतान काही सपून म्हणजे
बाटल्या तर आम्ही काय उचलल्या आणि डस्टबिनमध्ये टाकतो. जर तुम्ही कोण आला तर अशा बाटल्या, चिप्सची पाकिटा वगैरे टाकू नका. आपला देऊल आहे असं समजा, आपला घर आहे असं समजून तुम्ही या गोष्टी करू नका प्लीज.
घर आहे आपला जनशे अवघ्या महाराष्ट्राचा.
असं डस्टबिन हात डस्टबिन हात त्याच्यामध्ये टाकलं तर काही प्रॉब्लेम नाही. तर अशा बाटल्या बिटल्या टाकत जाऊ नका. आणि काही तुम्हाला दिसल्या अशा बाटल्या बिटल्या तर उचलून प्लीज डस्टबिनमध्ये टाकत जा. फायनली काहीच घरी आलो आता रात्रीचा आठ वाजता. चला करा,
चला मग भेटू आपण पुढच्या ब्लॉग मध्ये.
पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही मस्त ट्रेक करणार आहोत. आताच नाही सांगू तुम्हाला, सक्सेस झाल्यावर फुल राडा करणार आहोत मस्त.
जावाचा एके ठिकाणी
चला,
यासाठी यथा सही करून घ्या.
टायगरचा फोटो.
प्लॅनिंग का
पूर्वतयारी प्लॅनिंग तर झाली आमची यागले.
प्लॅनिंग प्लॅनिंग झाली, बट आता जेव्हा तो दिवस येईल ना तेव्हा सांगेल काय जाणार आहोत. म्हणजे तो हार्डवाला ट्रेक आहे.
हा चला मग भेटू आपण पुढच्या ब्लॉग मध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.